नमस्कार, आज आपण खंडाळा पंचायत समितीमध्ये आहोत आणि या ठिकाणी भोळीगावचे उपसरपंच आणि ग्रामस्थ उपस्थित आहेत. तर गेली काही दिवसांपासून भोळी ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभाराविरोधात त्यांनी मान्य जिल्हाधिकारी सातारा, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा आणि आत्ता मान्य गट विकास अधिकारी खंडाळा यांना निवेदन दिलेलं आहे. आपण त्यांना समक्ष भेटून त्यांच्या तक्रारी काय आहेत याची माहिती घेऊयात. पहिल्यांदा आपला परिचय द्या.
नमस्कार, मी महेश अंकुश चव्हाण, भोळी ग्रामपंचायत माजी उपसरपंच.
आता म्हणजे आपले नेमके आरोप काय आहेत? तुम्ही तक्रार काय म्हणून दिले की जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे?
तक्रार अशी केलेली आहे की बाबा सरपंच आणि ग्रामसेवक अख्ख्या बॉडीला विश्वासात न घेता कामं करतात, स्वतःच्या मनमानीने कारभार चालवलेला आहे. इथून पाठीमागच्या वेळेस एक दोन वेळा त्यांनी त्यांच्या विरोधात आम्ही विश्वासात न घेता काम करणाऱ्याचे ठराव घेतलेले होते, तरी त्यांनी आम्हाला आत्ता पण विश्वासात न घेता एका कंपनीच्या एका मोठ्या कंपनीची येऊन त्यांनी डायरेक्ट स्वतःहून प्रोसिडिंगला म्हणजे मासिक मिटिंगला न घेता प्रोसिडिंगला घेऊन क्लोज केली.
आता जी आपली तक्रार आहे ते भोळेगावच्या हद्दीमध्ये असणारी सुहाना कंपनी विरोधात, तो नक्की काय विषय आहे?
त्याच कंपनीची नोंद त्यांनी आहे ना की विश्वासात न घेता केली आणि आठला जी नोंद करायला पाहिजे त्यांनी, बाबा औद्योगिक औद्योगिक कंपनीची नोंद एखादी आपण घेतो त्यावेळेस त्याच्यामध्ये चार पाच प्रकार पडतात की बाबा एक तर तुमचे ऑफिशियल बिल्डिंग, ज्या ठिकाणी कंपनी मशिनरी लागते ते मशिनरीची building, godown, garden, wall compound व मोकळी जागा आणि विथ रस्ते अशा पद्धतीने नोंद घ्यायला पाहिजे होती. त्या पद्धतीने नोंद काही दिसून येत नाही. त्यामुळं आम्ही डायरेक्ट कलेक्टर ऑफिसला, सी ओ मॅडमला आणि गट विकास अधिकारी यांना आज रोजी कंप्लेंट केलेली
त्या नोंदीचा ठराव झाला त्यावेळी तुम्ही स्वतः ग्रामपंचायत मासिक सभेला उपस्थित होता का?
होतो त्यावेळेस, पण त्यावेळेस अर्जच काही घेतला नाही त्यांनी आमच्या पुढं.
याबाबत आपण तक्रार अर्जामध्ये म्हणणं म्हणणं नमूद केलं आहे का?
हां, ह्याबाबत आम्ही चालू प्रोसिडिंगमध्ये, चालू मिटिंगमध्येच ऐन वेळेच्या विषयात अर्ज पण केला आणि ते ठरावामध्ये पण घेतलेला आहे. ठरावाची पोच पण आहे आणि अर्ज पण आमच्याकडे, आणि आम्ही गट विकास अधिकारी तलाठी सर्कल व सी ओ मॅडम यांना दिलेला आहे.
या संदर्भात प्रशासनाकडून आपल्याला रिप्लाय काय आलाय का?
चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आला. सी ओ मॅडमनी स्वतः लगेच अर्जंट कॉल करून साहेबांना इथं गट विकास अधिकाऱ्यांना पण सांगितलं, कलेक्टर साहेबांनी पण सांगितलं की आम्ही योग्य ती कारवाई करून चौकशी करतो. आणि आता गट विकास अधिकाऱ्यांनी पण चांगला निर्णय घेतला की आम्ही त्यांना बोलवून घेऊन काय ते चौकशी करून घेतो म्हणून.
आता हा या हा विषय म्हणजे याच्यातून आपली मागणी काय आहे नक्की? म्हणजे तक्रार आहे, पण तक्रारी आणि आपली मागणी काय आहे?
मागणी काय आहे, गावचा महसूल बुडू नये. जो महसूल आता त्यांनी लावलेला कमी प्रमाणात लावलेला आहे, योग्य पद्धतीने लावावा. म्हणजे गावाला वेठीस धरून त्यांनी स्वतःचा फायदा किंवा बाकीच्यांचा अशा पद्धतीने कामकाज चालवलेलं आहे.
धन्यवाद. संघर्ष सह्याद्री न्यूजसाठी गणेश जाधव, खंडाळा.